नमस्कार, हे आहे घुबड आणि घुबडाला आपण अतिशय वाईट समजतो, परंतु ते अतिशय सुंदर असा पक्षी आहे आणि या घुबडावर अनेक देशांनी वेगवेगळ्या प्रकारचे तिकीटं, लिफाफे काढलेले आहेत आणि त्याविषयीच आपण आज जाणून घेणार आहोत की या घुबडावर किती प्रकारचे लिफाफे आणि तिकीटं प्रसिद्ध झालेले आहेत. त्याविषयी आपण जाणून घेऊया प्रशांत वाघ यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रशांत वाघ.
हं,
आपण जे बघत आहात हे सर्व फर्स्ट डे कव्हर आहे की ज्याला आपण FDC पण म्हणतो. ह्या FDC मध्ये एक युनिकनेस असा आहे की हे सर्व घुबडांवर प्रकाशित झालेल्या वेगवेगळ्या कंट्रीजचे फर्स्ट डे कव्हर आहे. तुम्ही इथं बघू शकता की हे जसं इंग्लंडमधलं RSPB म्हणून जी एक मोठी संस्था आहे, त्या संस्थेने हे प्रकाशित केलेलं आहे.
हं, हं.
हे जर बघितलं तर पलाऊ नावाची छोटी कंट्रीज आहे, आयलँड कंट्री आहे, तर तिथले आउलवर्स आहे. तर असे हे वेगवेगळ्या कंट्रीजने प्रकाशित केलेले फर्स्ट डे कव्हर आहे.
प्रकाश. अच्छा, किती आहेत असे एकूण?
आता माझ्या कलेक्शनमध्ये असे साधारण 200 प्लस फर्स्ट डे कव्हर आहे.
अच्छा. बर.
ज्या दिवशी स्टॅम्प रिलीज होतो त्या दिवशी ते पर्टिक्युलर गव्हर्नमेंट तसे फर्स्ट डे कव्हर पण रिलीज करतो.
ओके.
स्टॅम्प जर बघितलं तर जगामध्ये जवळजवळ 2200 स्टॅम्प्स आहे घुबडांवर रिलीज केलेले.
अरे बाप! घुबडांवर.
हो, 2200 पैकी जर म्हटलं तर डब्ल्यू नावाची एकच कंट्रीज आहे, जर तुम्ही जर बघितली पूर्ण जगामध्ये, वॉलिस अँड फुटिना म्हणून, तर तिने हा एकमेव स्टॅम्प घुबडांवर रिलीज केलेला आहे.
हां, हां. अच्छा.
तर असे सर्व ह्या स्टॅम्पच्या बद्दल अशा वेगवेगळ्या गोष्टी आहे आपण अशा म्हणू शकतो.
हो. तुम्ही कसं जमवलं हे सगळं?
माझं हे बरेचसं कलेक्शन जे आहे हे साधारण कोविडच्या अगोदर पासून मी सुरू करत होतो. याच्यात बरंचसं सध्या आपण नेटच्या माध्यमातून किंवा 1 to 1 collection मधून.
बरं.
माझा स्पेशल इंटरेस्ट आहे आउल शेप ज्वेलरीजमध्ये.
हं. अच्छा.
माझ्याकडे सध्या जवळजवळ 1000 प्लस आउल शेप ज्वेलरीज आहे. त्याच्यात बेसिकली ब्रोच, पेंडंट्स, इयरिंग्स आणि रिंग्स आहे, जे ह्या वर्षी लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण आलेलं आहे.
ओ. बरं. क्या बात!
मग त्याच्याच निमित्ताने मग मी आउल रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी कलेक्ट करतो. जसं फर्स्ट डे कव्हर आहे किंवा काही आउल थीम्ड आर्टिकल आहे.
हं.
जसं जर माझं कव्हर जर पॉकेट जर बघितलं तर ते पण आउलवर आहे, बनवून घेतलेलं आहे मी.
तुम्ही खास बनवून घेतलंय का? अरे वाह!
आउल रिलेटेड खूप साऱ्या अवेअरनेस रिलेटेड गोष्टी करतो.
तुमचं
माझी एक स्वतःची संस्था पण आहे, The owlness society.
बरं. अच्छा. तुम्ही हे आऊलच्या कसं प्रेमात पडलात? म्हणजे एवढं कसं तुम्ही याच्याविषयी आकर्षण आहे तुमचं?
नाही, ऍक्च्युली माझं बेसिक जर बघितलं तर माझं MSc environment सायन्समध्ये झालेलं आहे. माझी पक्ष्यांवरच डॉक्टरेट आहे, PhD झाली आहे.
बरं.
पण पक्ष्यांबद्दल पहिल्यापासूनच आवड होती आणि पक्ष्यांमध्ये हा पक्षी एकदम वेगळा आहे, ज्याच्याकडे म्हणजे वेगवेगळ्या नजरेने बघितला जातो.
हं.
अंधश्रद्धेच्या माध्यमातून पण बघितला जातो, दैवी शक्तीच्या पण माध्यमातून बघितला जातो.
हं.
त्याच्याबद्दल खूप साऱ्या गोष्टी वाचण्यात आल्या आणि माझी अजून उत्सुकता वाढायला लागली.
अच्छा.
म्हणजे त्याला निसर्गाने भरभरून दिलेलं आहे, जे इतर पक्ष्यांना नाही किंवा इतर प्राण्यांकडे नाही.
हं.
हा, त्या जर देण जर बघितल्या तर आपण म्हणजे अचंबित राहू शकतो की हा असा कसा आहे.
अच्छा.
हां, आणि मग त्यामुळे माझं ते थोडं अट्रॅक्शन वाढत गेलं आणि जसं जसं वाचत गेलो तसं तसं अजून आपण याच्यात काय करू शकतो.
बर बर. हम्म.
हां, आता जवळजवळ मी पहिल्या आऊल फेस्टिवल पासून इथे येतोय. तर मग सरांमुळे मला अजून काही काही गोष्टीची चालना भेटली की आपण काय काय करू शकतो.
बर. अरे वा.
हां, मी नाशिकवरून आलो, नाशिकला असतो.
नाशिकहून आला ना आपण? नाशिकला असता. वा.
आऊल शेपचे कॉफी मग्स पण आहे माझ्याकडे, जवळजवळ एक 40-45 कॉफी मग्स आहे, 60 एक मूर्त्या आहे.
बर. हम्म.
पोस्टाचं कलेक्शन सध्या वाढतंय, ज्वेलरीज आहे आणि प्लस मग अजून जे काही जसं आऊल शेप आर्टिकल, जसं मी आता पाकिट म्हटलो, मग जर आपण बुक कवर म्हणू तर असे वेगवेगळ्या काही पण युनिक गोष्टी आहेत.
अच्छा. हम्म हम्म. हम्म हम्म. अरे वा, म्हणजे कोणत्याही माध्यमातून आऊल लोकांपर्यंत गेला पाहिजे.
मग हां, आणि मेन म्हणजे हा आऊल माझ्याकडे येतोय, ज्यांना माहिती आहे की बाबा ह्याला आवडतो किंवा हा कलेक्शन करतो, मित्र असेल, नातेवाईक असेल, ते मला स्वतःहून पाठवतात.
हा. हा, लोक पाठवत असतील.
म्हणजे ते कुठे फिरायला गेले तर त्यांना दिसलं तर नाही आपण एक प्रशांतसाठी घेऊन जाऊ बरं, मग ते मला कॉल करतात, अरे असं असं दिसलंय, आणू का तुझ्यासाठी.
क्या बात है. हम्म. अरे वा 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 वा.
हां, तर त्या माध्यमातून पण मला जवळजवळ खूप साऱ्या वस्तू भेटतात.
हम्म. क्या बात है, वा वा, खूपच सुंदर.
हां.
Thank you sir.
हो.